नमस्कार, सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. देवेंद्र फडणवीस, तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेऊ नका, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत अमरावती महानगरपालिकेतर्फे भव्य तिरंगा रॅली. तुळजाभवानीच्या शिखर आणि गाभारा बांधकामाला आव्हाडांचा विरोध. आणि तिरंग्याच्या रंगात न्हाल्या बाजारपेठा, पंधरा ऑगस्टच्या स्वागतासाठी नागपूर सज्ज. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. देवेंद्र फडणवीस, तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेऊ नका, तुम्ही तुमच्यामुळे देशातील सरकार पण अडचणीत आणणार, असा निशाणा मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीसांवर साधलाय. फडणवीस साहेब, तुम्ही मराठ्यांच्या आणि माझ्या नादी लागू नका, असं जरांगे म्हणाले. महाराष्ट्रात जर दंगली घडल्या तर त्याला फडणवीस जबाबदार असतील, असं जरांगे यांनी म्हटलंय. देशातलं सरकार फक्त देवेंद्र फडणवीसांमुळे अडचणीत येणार असल्याचंही जरांगे यांनी बोलताना म्हटलंय. पाहूयात.
हा, फडणवीसला दम निघत नाही, मराठा द्वेष उफाळून येतो आणि मराठा द्वेषापोटी तो हे कामं घडून आणतो. त्यामुळे खालच्याला बोलून काय काही उपयोग नाही. पण फडणवीसनी हे कामं करू नये, कारण एक राज्याचा प्रमुख आहे आणि प्रमुखानं ओबीसी मराठ्यात वादं लावायचे, दंगली लावायच्या, भांडणं लावायचे, हे त्याच्यासाठी हिताचं नसणारे. आणि आपला शब्द लिहून ठेवायचा, मराठ्यांना फडणवीस हलक्यात घ्यायचं नाही. हो, आपला शब्द लिहून ठेवा. तुमच्यामुळं देशातलं सरकारसुद्धा तुम्ही अडचणीत आणणार जर मराठ्याच्या नादी लागलात तर. आता नादी लागायच्या भानगडीत पडू नका आणि माया आता अजिबात नादी लागू नका.
अमरावती महानगरपालिकेच्या वतीने हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. नेहरू मैदान येथून या रॅलीची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आली. सदर रॅली पोलीस आयुक्त कार्यालया शेजारील पोलीस कवायत मैदान येथे संपन्न झाली. रॅलीमध्ये शहरातील हजारो नागरिकांनी, महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, व्यापारी बंधू, विविध शाळा आणि महाविद्यालयांतील विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था आणि इतर सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
आज इथे अमरावती महानगरपालिका क्षेत्रात आपण एक भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केलं आहे. या रॅलीमध्ये आपले शहराचे स्टुडंट्स, व्यापारी मंडळ, सिक्युरिटी फोर्सेस सगळे लोक उपस्थित झाले आहेत. भरपूर मोठी संख्यामध्ये या रॅलीचे लोकांनी प्रतिसाद दिलाला दिला आहे आम्हाला. आणि या पद्धतीने अमरावती शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण चांगली पद्धतीने हर घर तिरंगा साजरा होणार आहे आणि सगळे नागरिकामार्फत आपले देशाचे पूर्ण सिक्युरिटी फोर्सेस सर्वांना एक सर्वांच्या अभिनंदन आहे. तर या प-, पद्धतीने रॅली करण्यात आली आहे. धन्यवाद.
तुळजाभवानीच्या शिखर आणि गाभारा बांधकामाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विरोध केलाय. तुळजाभवानीचे दर्शन घेतल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी तुळजाभवानी मंदिरातील जीर्णोद्धाराच्या कामाची पाहणी केली. मंदिरात असलेल्या भाविकांना हे मंदिर पाडायचे का, नवीन शिखर बांधायचे का, नवीन गाभारा बांधायचा का, अशी विचारणा त्यांनी यावेळी केली.
तुमची परवानगी आहे का हे मंदिर?
हे मंदिर हजारो वर्ष जुनं आहे, हजारो वर्ष. हे पाडायची तुमची परवानगी आहे? या मंदिरावर तुमची श्रद्धा आहे? हे मंदिर ते म्हणतात पाडून टाकायचे. हा मंदिराचा गाभारा आहे ना, गाभारा, या गाभाऱ्यात स्वतः शिवाजी महाराज गेले होते. आणि हे मंदिर आत्ताचा इतिहास असं सांगतो की सतराशे वर्ष जुना पहिला पहिला उल्लेख आहे. सतराशे वर्ष जुना, सतराशे वर्ष जुना उल्लेख असलेला हे मंदिर पाडायला तुमची मंजुरी आहे? मला हात उचलून सांगा बरं, तुमची मंजुरी आहे? जोरात सांगा. नाही.
पंधरा ऑगस्टच्या स्वागतासाठी नागपूर जिल्ह्यातील बाजारपेठ तिरंग्यांच्या रंगांनी खुलून दिसतेय. दुकानदारांनी अनोख्या डिझाईनचे झेंडे, दुपट्टे, बॅच, रिबन, कॅप्स आणि तिरंगा टी शर्ट्स आकर्षक पद्धतीने मांडलेत. शाळा कॉलेजातील विद्यार्थी, सामाजिक संघटना आणि नागरिक देशभक्तीचा उत्साह व्यक्त करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खरेदी करतायत. बाजारपेठेत देशभक्तीपर गाणी आणि घोषणांनी वातावरण भारावलंय. विक्रेत्यांनी विशेष सवलती देत ग्राहकांना आकर्षित केलं असून संपूर्ण जिल्हा स्वातंत्र्य दिनाच्या तयारीत रंगून गेलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा तुम्ही या या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाही.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठे बाईंच्या पथकात आहात ना?
हा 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 क्या बात आहे.
येस.
म्हणजे मी आम्ही
मी लगेच येऊन सांगितलं होतं आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया मराठे बाईंचं पथक.
लोक.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया शिक्षण संस्थेच्या वतीने चालविण्यात येणाऱ्या स्टार इंटरनॅशनल शाळेतर्फे स्टार ब्रेन चॅलेंज क्विज दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये स्टुडंट केबीसी शो स्वरूपाची विशेष स्पर्धा आली. चार गटांमध्ये ही स्पर्धा पार पडली. प्रोग्रेसिव्ह शाळेच्या प्राथमिक गटातील विद्यार्थ्यांनी कमी वेळेत अचूक उत्तरं देत एकवीस हजार रुपयांचं पहिलं पारितोषिक पटकावलंय. पोद्दार इंटरनॅशनल शाळेच्या सेकंडरी गटाने देखील एकवीस हजार रुपयांचं पहिलं पारितोषिक मिळवलंय.
हमारे मार्गदर्शक आदरणीय प्रफुल्ल पटेल जी, गोंदिया शिक्षण संस्था की अध्यक्षा श्रीमती वर्षा पटेल जी और गोंदिया शिक्षण संस्था के सचिव आदरणीय श्री राजेंद्र जैन जी, इनकी प्रेरणा से हमने बहुत ही सुंदर कार्यक्रम यहाँ पे आयोजित किया था। और शिक्षा के क्षेत्र में इससे अच्छा और कार्यक्रम हम कैसे करेंगे, ये आगे इसकी हम संकल्पना संकल्पनाबद्ध है। इस कार्यक्रम में दो अलग अलग, जैसा कि मैंने कल बताया था, दो अलग अलग कैटेगरीज थी। एक प्राइमरी कैटेगरी थी और एक सेकेंडरी की कैटेगरी थी। आज बहुत ही सुंदर इस कार्यक्रम का जो रूप था, ये कार्यक्रम अभी संपन्न हुआ। इसमें प्राइमरी में प्रोग्रेसिव स्कूल ने फर्स्ट प्राइज़ जीता है और सेकेंडरी में पोदार इंटरनेशनल स्कूल ने फर्स्ट प्राइज़ जीता है।
रायगडच्या अलिबाग तालुक्यातील मिनी गोवा म्हणून ओळख असलेल्या नागावमध्ये आज सकाळी गावकऱ्यांकडून वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आलं. नागाव परिसर स्वच्छ आणि सुंदर राहण्यासाठी या वॉकेथॉनमध्ये गावकऱ्यांसह विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. सरपंच हर्षदा मयेकर यांच्या नेतृत्वात स्वच्छतेच्या पुढाकारासाठी ही वॉकेथॉन मोहीम राबवण्यात आली. यामध्ये डॉक्टर, स्थानिक व्यावसायिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज हे वॉकेथॉन म्हणजे वॉकेथॉनचा हा उपक्रम करण्यामागचा मूळ उद्देश होता की स्वच्छतेच्या बाबतीत आज तुम्ही सगळेजण पाहत आहात की नागाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमातनं जनजागृती आणि आम्ही स्वच्छ नागावचा एक संकल्प केलेला आहे. तर त्या बाबतीत सगळ्या ग्रामस्थांना माहिती पडावं की काय करायला हवंय, नक्की कचऱ्याचं करायचंय काय. कचरापेटी जी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ओल्या आणि कचऱ्या ओल्या आणि सुका कचऱ्यासाठी जे वेगळं वेगळं वाटप केलेलं आहे तर त्याचं काय करायचंय, तर या रॅलीच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त नागाव ग्रामस्थांपर्यंत आणि पर्यायाने आजूबाजूचे जे इतर म्हणजे आपल्या पूर्ण समाजातील सगळे जे नागरिक आम्हाला बघतायत तर त्यांनी सगळ्यांनी या स्वच्छ स्वच्छता मोहीममध्ये सामील व्हावं आणि आपलं आपलं गाव, आपला देश हा स्वच्छतेच्या स्वच्छ राहावा या उद्देशाने आम्ही ही वॉकेथॉन अरेंज केलेली होती.
जालना तालुक्यातील खरपुडी शिवारात बंदी असतानाही रेड्यांच्या टकरी लावल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जालन्याच्या खरपुडी येथील एका मोकळ्या जागेवर रेड्यांच्या टकरीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बक्षीस ठेवून रेड्यांच्या टकरी लावल्या जात होत्या. याची माहिती तालुका जालना पोलिसांना मिळाली. त्या माहितीवरून तालुका जालना पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून रेड्यांच्या टकरी लावणाऱ्या सात जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास Deck rooms, perfect nature व्ह्यूसह relax करा फक्त तीन हजार तीनशेमध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. डीपीडीसी म्हणजेच जिल्हा नियोजन समितीचा निधी आणि शासनाचे कोटींचे अनुदान हे रुग्णांसाठी असताना तो लुटणाऱ्या डॉक्टर आणि अधिकाऱ्यांवर तात्काळ फौजदारी कारवाई करण्याची मागणी करत उमरसरा येथील मंगेश भगत यांनी मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांना खुले आव्हान दिले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा त्यांनी दिलाय. संबंधित डॉक्टरांनी केलेल्या चुकीच्या शस्त्रक्रियेमुळे मंगेश भगत यांचे पाय निकामी झाले. या प्रकरणात कलम चौतीस अंतर्गत चुकीचा अहवाल देऊन अन्याय केल्याचा आरोप करत संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी भगत यांच्याकडून यावेळी करण्यात आली आहे.
दादा, नाव सांगा.
मी मंगेश उत्तमराव भगत, राहणार उमरसरा. मी वसंतराव नाईक वैद्यकीय वैद्यक वैद्यकीय महाविद्यालयासमोर आमरण उपोषणाला दिनांक अकरा ऑगस्टपासून बसलेलो आहो. माझी माझ्यावर जो अन्याय झाला त्या संदर्भात माझी माननीय मुख्यमंत्री व पालकमंत्री यांना मागणी आहे माझी की चुकीच्या शस्त्रक्रियेमुळे वैद्यकीय महाविद्यालय यांच्या हलगर्जीपणामुळे माझ्या चुकीच्या शस्त्रक्रियेमुळे माझ्या माझा पाय निकामी झाला आहे. त्या संदर्भात मी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुद्धा आमरण उपोषणाला बसलो होतो. आमरण उपोषणाला अधीक्षक गिरीश जतकर यांनी आश्वासन दिल्यानंतर ते उपोषण सोडलं, पण आज नऊ महिने होऊन सुद्धा त्यांनी माझ्यावर कोणत्याही प्रकारचं मला सेवा न देता मला तुझ्याच्यानं जे होते ते करून घे, तू कोर्टात जा. कोर्टामध्ये गेल्यानंतर न्यायालय आमच्याच शासकीय अहवालानुसार निर्णय देतात अशी मला धमकी देऊन मला माझ्यावर डबल उपोष आमरण उपोषणाला बसण्याची पाळी त्यांनी आणली आहे. करिता माझी आज माननीय मुख्यमंत्री व पालकमंत्री यांना ही मागणी आहे की जो हा या ठिकाणी जो चाललेला भोंगळ कारभार आहे त्या कारभाराची उच्चस्तरीय चौकशी करून मला न्याय मिळवून देण्यात माझी मागणी आहे की पहिले मला प्रथम उपचार पूर्ण शासनाने करून देण्यात.
जालना जिल्ह्यातील एकशे आठ जनावरांना लंपी आजाराची लागण झाली आहे. जालन्याच्या भोकरदन आणि जाफराबाद या दोन तालुक्यांमध्ये या आजाराचं प्रमाण अधिक आढळतंय. त्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. लंपी आजाराचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जालना येथील पशुसंवर्धन विभागाने जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार नऊशे सत्तर जनावरांचं लसीकरण केलंय. दरम्यान जिल्ह्यात ज्या प्रमाणात जनावरांना लंपी आजाराची लागण होते त्याच प्रमाणात त्यांचे आजारातून बरे होण्याचे प्रमाणही जास्त असल्याची माहिती जालना जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर प्रशांत चौधरी यांनी दिली आहे.
सर, जालना जिल्ह्यामध्ये लंपीचं प्रमाण अतर इतर जिल्ह्याच्या तुलनेनं फारच कमी आहे. सध्या एकशे आठ जनावरं आपल्याकडे नोंदणी झालेल्या आहेत की ज्यांच्यावर सध्या उपचार चालू आहेत पशुसंवर्धन विभागामार्फत. आणि सगळ्यात जास्त जनावरं जे बाधित झालेले आहेत ते पर्टिक्युलरली आपला भोकरदन जाफराबाद एरिया जो आहे, जळगाव आणि बुलढाणा जिल्ह्याला लागून असलेले, कारण त्या जिल्ह्यांमध्ये प्रमाण जास्त सध्या प्रादुर्भावाचं प्रमाण जास्त आहे, तर त्या बॉर्डरलाच आपल्याला जास्त दिसून येत आहे. परंतु जरी बाधित जनावरं जास्त असली तरी सुद्धा रिकव्हरी होण्याचं प्रमाण सुद्धा त्याच प्रमाणात जास्त आहे आणि आपण हंड्रेड पर्सेंट सर्व जनावरांना लसीकरण केलेलं असल्यामुळे आपल्याकडे रिकव्हरी होण्याचं प्रमाण बऱ्यापैकी चांगलं आहे.
साधारण आतापर्यंत किती जनावरांचं लसीकरण झालं आहे?
एक लाख ऐंशी हजार नऊशे सत्तर जनावरांचं सध्या तरी लसीकरण झालेलं आहे, जे गायवर्ग जनावरं आपल्याकडे आहेत, कारण हा रोग फक्त गायवर्ग जनावर.
हवामान विभागाकडून बारा ते चौदा ऑगस्ट या कालावधीत यवतमाळ जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलाय. या काळात विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन करण्यात आले. सर्व तहसीलदारांनी नियंत्रण कक्ष चोवीस तास अलर्ट ठेवून जीवित आणि वित्तहानी तसेच पूर परिस्थितीच्या संबंधित आवश्यक मदतीसाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांच्याशी संपर्कात राहून कार्यवाही करावी आणि संबंधित अहवाल वेळेत सादर करावेत, असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी अनिरुद्ध बक्षी यांनी केलंय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे, या बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.